आज शाळेच्या पहिल्याच दिवशी शहापूर तालुक्यातील आदिवासी उच्च व माध्यमिक आदिवासी आश्रम शाळा कुल्हे येथे शासन परिपत्रकानुसार केलेल्या आवाहनाप्रमाणे नवागतांचे गुलाब पुष्प व खाऊ वाटप करून स्वागत करण्यात आले. यावेळी पंढरीनाथ वेखंडे, लेखा अधिकारी, प्रकल्प कार्यालय शहापूर, नम्रता पडवळ, अप्पर आयुक्त कार्यालय ठाणे, रेखा वाघ, सरपंच मुसई, गणपतजी कुडव, उपसरपंच मुसई, नारायण बरतड, शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, गुरुनाथ तिवरे व शाळेतील मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नवागत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत. शाळेचा निकाल इयत्ता दहावी व बारावीचा शंभर टक्के असल्यानं सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. अप्पर आयुक्त यांनी ठाण्यामध्ये कुल्हे शाळेतील शीतल दौरे मागील वर्षी इयत्ता बारावीमध्ये प्रथम आल्यानं ठाणे विभाग व आयुक्त कार्यालय यांच्याकडून प्रत्येकी पस्तीस हजार रुपयांचा धनादेश प्रदान करण्यात आला. शाळेतील इमारत साफसफाई, स्वच्छता, वर्ग सजावट करण्यात आली होती.